म्हणजे तुम्हाला बसायला जागा हो घ्या.
तर बोंद्रे वहिनींच्याकडून आम्हाला स्पेशल पाणीपुरी पार्टी आहे.
ओके, काय खायचं खा. पाणीपुरी बोलायलाय नवऱ्याने.
गुड्डूचा बड्डे आहे, happy birthday गुड्डू.
Thank you.
आणि आम्ही छोटंसं सेलिब्रेशन करतोय. प्राची लोणचं बनवणार आहे हळदीचं, प्राची बनवणार आहे.
हे अवतार पांडुरंग आहे.
ऑर्डर कोणी दे- द्यायची असेल तर देऊ शकता रसाळ वहिनींच्या घरी.
ही आमटी आहे का हो? ही नाही ना?
अवतार पांडुरंग आहे, नको का फोटो घेऊ.
राहू दे, चालतंय. आम्ही आम्ही अचानक ठरवले प्राचीनच्या घरी गुड्डूचा बड्डे सेलिब्रेट करायचं आणि आम्ही सगळे गाऊनवर आहोत.
पेशंट आजारी आहे.
हां, आणि बड्डेवालीच आजारी आहे. काय झालं?
बर्थडे गर्ल पेशंट, मी म्हटलं पेशंट आजारी.
पेशंट आजारी आहे हे वाक्य जरा चुकीचं आहे हो, पण ते गडबडीत बोललं जातं, त्याला काय करायचं.
चुकीचा पेशंट आजारी.
तुम्ही ड्रेस ब्रेस घालून आला, चांगला दिसायला
हो ना, त्याच्यात आम्ही कस तरी दिसतोय.
आम्ही बसलोय.
आहे की बरे कसं तरीच कशी.
झाडू मारला आणि कपडे काढले मशीन मधून. हे काल ते मला बोलले
पण तिन्ही तेल आहे.
ते आदिवासी ऑइल का?
पण घ्यायचे ना, बोलले आमच्या कोणाकडेच पैसे.
तीन तेल एकत्र येते.
आदिवासी ऑइल का?
हा आदिवासी. मी तर रोज जाते लावायला. पाच दिवस ट्रायल.
सुखी राग गुड्डू.
त्यांची डार्क असे
मी तर घरी बनवतो.
हा.
डार्क आहे जास्त.
बघ तुला लागतो का कडू.
या की चौकीच
राहू दे, बसा.
आपण दोघीच आहे.
मग गाऊनवर
थोडा थोडा इतकं नाही. अगं, तुला काय तोडायचे तोड आता.
अहो तो तेवढा किती वेळ खाईल ते?
तुलाच खायचं सगळा सगळा मोठा लाडू तुलाच खायचंय.
ए झालं बघ. ए झालं बघ.
वा, गरम होत आहे, मलाच गरम होत आहे.
हो मला
नाही, मला पण गरम होत.
आ
मला पण गरम होत.
अक्षुमंत हो,
हा गरम होतंय.
पाऊस पडतोय कोकणात.
सुखी राहा.
हा, म्हणूनच वातावरण असं.
दमट झालं दमट.
भाज्या परत माग परत माग होती.
आता भाज्या स्वस्त झाल्या तो माग कुठे आहेत?
हम्म.
होतील हो आता हे वातावरण.
माग होतील पाऊस पडला तर.
रसाळ वहिनींनी समोसा पार्टी दिलेली आहे गुड्डूच्या बड्डेला.
बोलवा की तुम्ही मोठ्या आवाजात. काढा.
हो वहिनी, पण हा रॅन्डम ब्लॉग आहे बरं का आपला, असं काही ठरवलं नव्हतं आपण आधी.
हो, मला कसं मी जाते.
हा ना,
समोसा.
है नाही, एकदम रॅन्डमली झालं सगळं.
कट केक कट करे.
रॅन्डमच झालं ते. समोसा.
राहू दे काय.
मी म्हणणार होते पण म्हटलं आता सुरुवात झाली, जाऊ दे, तुम्ही व्हिडिओ पण करू शकता.
प्लेट पण प्लेट नाही ना, फक्त समोसे न्यायचे ना खायचे.
प्लेट पण प्लेट पण.
प्लेट पण तुम्हाला आवडले वाटतं प्लेट लई.
असं प्लेट फ्री देत नसतं आम्ही.
<laughs> प्लेटसाठी खास पे करायला लागेल.
मिरच्या
मिरच्या पण.
तुम्ही घ्या ना मिरच्या प्रियच बघा, तुम्हाला घेताय का मग?
नको बाबा, आम्हाला कडवत नको, विकत पण नको.
तर संध्याकाळची वेळ आहे आणि अंबरनाथमध्ये ग्रीन सिटी फेस्टिवल लागलेला आहे. अंबरनाथ ईस्टला जिकडं ग्रीन सिटी आहे तिकडं. आणि खूप दिवसापासून लागलेला, पण आम्हाला काय जायला जमलेलं नाही आहे. पण म्हटलं यांना चला जाऊया आज, बघून तरी येऊया काय आहे नेमकं. मग आलेलो आहोत. मुलं नाहीत, आम्ही काय पाळण्यामध्ये बसत नाहीत. आमची डॉलूला फार आवडतं हे असलं झुल्यामध्ये कशामध्ये बसणं. आणि इतकं काय काय होतं ना इथं मुलांसाठी. खूप दिवसापासून ॲक्च्युली लागलेला आहे हा फेस्टिवल, म्हणजे वर्षातून एकदा लागतो हा डिसेंबर महिन्यामध्ये. तसं तर पंचवीस डिसेंबर नंतरच असतोय, पण यावेळेला काय माहिती खूप लवकरच होता. आणि खूप काय काय होतं, खेळणी होती, खूप सारे कॉस्मॅटिक्स आयटम होते. आणि म्हणजे नेहमी आपलं बाजारात जसं मिळतं आहे ना तसं होतं, पण भरपूर काय काय इतकं शायनिंग ते लाईटमुळं की नाही इतकी शायनिंग येते ना आपल्याला, ते सगळे जेवढे पण इथे गोष्टी दिसतात ना त्या खूप भारी भारी वाटतात. पण घेताना की थोडंसं आपण निरखून कमी किंमत करून घ्यायची, खूप किमती सांगतात इथं. आणि झुले पण खूप सारे आहेत. एकदा आज मागच्या वर्षीच्या मागच्या वर्षी दोन वर्षापूर्वीची गोष्ट तुम्हाला सांगते, डॉलून आमच्या की नाही मला वाटतं खूप पैसे इथे संपवलेले आहेत. एकेका त्या झुल्यामध्ये बसायला शंभर दीडशे रुपये किंमत असते. आणि इथं बघा कपडे पण आलेले आहेत, कपडे पण होते, गाऊन होते, शॉर्ट होते. त्याच्यानंतर हे बघा शॉर्ट वेगवेगळ्या प्रकारचे होते, छोटे छोट्या टॉप्स जे असतात ना गाऊन आपले जीन्सवर घालायचे, त्या ड्रेस मटेरियल पण होतं. आणि कॉटनच्या खादीच्या अशा पण साड्या होत्या. आणि मी इकडं हे मंगळसूत्र बघत होते, पण आमच्या साहेबांनी काही मला घेऊ दिलं नाही. पण छान होते मंगळसूत्र हे दोनशे रुपयाला, विथ इयरिंग्स पण होते बघा, छान छान होते. त्याचे पॅडल पण आवडले मला, आणि पण मी घेतलं नाही, फक्त बघितलं कसं आहे. हे बघा उलटं पण होतंय, माणसं उलटी होतात वरती जाऊन. हे किती डेंजर आहे ना हे. बघा ती माणसं उलटी झाली, बापरे भयानक आहे. मग
वरतीच थांबलं ते.
वरती टांगून ठेवल्यासारखं आहे की. भरपूर मोठा मेला लागलेला आहे, रविवारपर्यंत आहे. कुणाला यायचं असेल तर येऊ शकता. खायचं पण खूप काही काय इकडं. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा इथं मी गुलाबाच्या झाडाला बघते तर छान छान अशा दोन कळ्या आलेल्या. एवढे वर्ष मी गुलाब लावले ना, पण एकदाही एकही कळी आलेली नाही आमच्या घरात आणि एकही गुलाब आलेला नव्हता. पण ह्यावेळी ना गुलाबाची कळी बघून खूप छान वाटलं. आणि की नाही देवाला जी फुलं आम्ही पुजतो ना ते ह्या कुंडीमध्ये घालून मी की नाही वरती अशी माती टाकलेली आणि त्याच्यामध्ये हे गुलाबचे झाड लावलेत. झाड म्हणजे छोटं रोपटं आहे, <laughs> आता झाड म्हणशील तुम्ही, झाड छोटं रोपटं आहे.
आणि मेहंदी पण आज भिजत घातली होती मी केसांना लावायसाठी. खूप दिवस झाले ही मेहंदी लावलेली नाही आहे. आणि माझे तर केस खूप व्हाईट झाले आहेत, गळ्याचे थोडे कमी झालेत पण खूप व्हाईट झालेले आहेत केस. आणि दही लावले रात्री, खूप छान दही लागते आजकाल. रात्री हे खूप सारे भांडे डब्बे डुब्बे सगळं असं घासून ठेवलेलं आहे. आणि टोमॅटो तुम्हाला दाखवते, मी फ्रीजमध्ये ठेवत नाही पण पंधरा ते वीस दिवस झाले आहे टोमॅटोला. बघा किती फ्रेश आहेत, अजिबात खराब झालेले नाही आहेत. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका आणि आमचे साहेब तुमचं खूप मनापासून स्वागत करतोय.
इकडे
आज आहे चार December, Navy Day. Happy Navy Day सगळ्यांना.
नेव्ही डेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
साहेब आमच्या नेव्हीमध्ये होते बरं का, त्याच्यामुळे नेव्ही डेच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आणि काय तुमची आठवण आहो नेव्हीची?
आठवणी भरपूर आहेत.
आठवणी सांगण्यासारख्या खूप आहेत. शिपवरची एखादी आठवण.
सांगेन कधीतरी.
आज आम्ही ब्रेकफास्टमध्ये बनवतोय पपई. बनवतो नाही, <laughs> कापतोय पपई. पपई खायचं आज म्हटलं, फ्रूट आहे ते कोण खाणार एवढे सगळे. आणि आजचा आमचा ब्रेकफास्ट आहे फ्रूटचा.
जास्त पिकला काय?
पिकला सालावरची काढून घेत आहेत पपईची. आज आम्ही पपई खातो आणि मस्त अशी मेहंदी जरा लावून द्यावं मला केसांना. काय
मला वाटलं काहीतरी नवीन ब्रेकफास्ट बनवेल.
दुपारी बनवू काहीतरी लंचला. बाहेर फ्रूट्स आहेत ते संपणार कसे मग, कोण खाणार ते मग, पोरं पण नाहीत ना. पपई बघ केवढा मोठा आहे, सगळे सालं काढून घेतले.
बीवाला आहे ना?
काय माहिती आता बीवाला आहे का ते कसं कळणार मला, बाजारात आणलाय हो.
हल्ली सीडलेस आले सगळे.
हो सीड्स आहेत. काय माहिती गोड आहे की नाही, आजकालचे फ्रूट गोड पण नसतात.
ब्रेकफास्ट
कसं लावा माहिती आहे का, हे बघा.
पलीकडे ओढून घे जरा.
बरं, तर ते केस आहेत ना, असं पूर्ण खाली तर लावायचं आणि त्याला असा असा गोल करायचं, कळलं?
सगळ्या केसांना एकदम.
हां, मागच्या मागच्या एकदम नाही हो, बट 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 घेऊन केसांना लावायचं. जे पांढरे आहेत त्यांना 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 आहेत ना पांढरे मागं. माझ्या केसांना मेहंदी तसं तर मीच लावते, पण पाठीमागचे केस काय आपल्याला कधी कधी दिसत नाहीत कुठं लावलं वगैरे. आणि बिचारे साहेब आमचे काय <laughs> त्यांना मी सांगितलं मेहंदी कसं लावायचं, पण त्यांना काय ते जमत नव्हतं. कसं बसं त्यांनी लावलं मधल्या मधल्या केसांना, आणि मधले मधले केस असे व्हाईटच ठेवले. मला बोलले अगं मला कसं जमेल असं कर मी तसं कर म्हणून तू सांगायला लागल्यास, पण कसं जमणार आहे. तरी पण त्यांनी लावलं, हेच हेच खूप महत्त्वाचं आहे. मी त्यांना बोलले तुम्हाला काय गोलगोल करायला जमणार नाही, तुम्ही कसं तसंच लावून द्या जसं तुम्हाला जमते तसं. आणि आधी तेल लावायचं बरं का, मेहंदी जर तुम्ही कधी पण लावत असाल ना तर आधी केसांना थोडंसं तेल लावायचं, कारण की केस खूपच रुक्ष होतात, एकदम अशी काय म्हणतात एकदम घट्ट घट्ट हाताला लागतात बघा, एकदम अशी राठ केसं लागतात. त्यामुळे नेहमी तेल लावायचं. आणि ते साहेब आमचे म्हणत होते की ते थोडंसं घट्ट झालेलं आहे, तर त्यांनी आणलं पाणी आणि मग मी थोडंसं घातलं त्याच्यामध्ये पाणी आणि थोडंसं अगदी पातळ करून दिलं त्यांना, म्हणजे ते लावायला त्यांना थोडंसं इझी होईल, कारण की मग हातांना पण कलर येतो. ते म्हणजे अगं कलर आला तर हाताला, म्हटलं काही नाही होत, करा ग पिशवी बांधून. ग्लोव्ज पण नव्हते, म्हटलं घाला तर पिशवी प्लॅस्टिकची, मग त्यांच्याकडनं घेतलं बाई लावून, काय करणार मग ते पोरं असतात, आमची डॉलू असायची तर तिच्याकडून मी कधीतरी लावून घ्यायची. तसं ते मी माझी माझीच लावते मी, तसं काय कुणाला लावायला लागत नाही. पण की नाही म्हटलं पाठीमागच्या केसांमध्ये कधी कधी समजत नाही ना आपल्याला कसं वगैरे. तर आमच्या साहेबांचं तसं काही नसते, बिचारे कधी कधी तेल पण लावून देतात मला. आता आम्ही दोघंच आहोत ना, तर एकमेकांसाठी आम्ही करणार ना एवढं <laughs> चालायचं, त्यांची त्यांची सेवा मी करणार, माझी कधी त्यांनी करायला लागते. असं एकमेकांसाठी जेव्हा आपण समर्पण करतो ना तेव्हा काहीही वाटत नाही. आणि आम-, आमच्या दोघांचं कसं आहे हल्ली माहिती आहे का, म्हणजे ह्या आधी असं काही नव्हतं, पण हल्ली आमच्या दोघांचे विचार व्यवस्थित जुळतात. आम्ही सगळं आमच्या आता दोघंच राहतो, त्याच्यामुळं काय ते जास्त चिडचिड पण होत नाही, आणि चिडचिड झाली तरी आम्ही करत नाही, स्पेशली मी. चला, संसार म्हटलं तर चालायचंच, एकमेकांना समजून घेऊन पुढे जायला लागते, तरच आयुष्यात संसार टिकतो. आणि हे जो मॉप आणला होता नवीन ना, तो आता मी की नाही फरशी पुसणार आहे, पण त्याआधी की नाही मी नवीन जेव्हा पण मॉप आणते ना तेव्हा असं चांगलं थोडासा ओला असा करून की नाही, अगदी तो नवीन असतो ना, त्याच्यामुळं की नाही किचनमधल्या जेवढ्या पण वरती आपलं किचनचं जे फर्निचर आहे ना ते सगळं पुसून घेते मी. मला लई भारी वाटते ते, वरती हा असा पण हात पोचत नाही, वरती स्टूल घेऊन चढायला लागते. जेव्हा हा मॉप मी नवीन जेव्हा पण त्याचं ते बदलेल ना, मॉपिंग असतं ते नवीन घालेल, तेव्हा मी हे काम करतेच पक्का. फर्निचर सगळं वरचं वरचं जे असते ना ते असं ओलसर करून थोडंसं ह्यानं पुसून घेते आणि मगच फरशी पुसायला घेते. हा माझा नेहमीचा, म्हणजे जेव्हा पण मी मॉप बदलते ना तेव्हाचा हा माझा नियम आहे. आता फरशी पुसून घेते आहे मी इकडं. आणि चप्पल ह्यासाठी घातली आहेत की माझे पाय खूप दुखतात. मी तसं तर चप्पल घालत नाही, मला तसं घालायला सांगितले डॉक्टरनी चप्पल, पण किचनमध्ये किंवा इकडं चप्पल वापरायचं म्हणजे मला लई जीवावर येते, सवय नाही आहे. पण पाय खूप दुखतात, तुम्हाला तर माहितीच आहे, मला डायबिटीज आहे, त्याच्यामुळं की नाही पाय बरेच दुखतात माझे. मग म्हणजे खूप उभं राहायला लागलं तर खूप दुखतात पाय, त्याच्यामुळं मग वापरायला लागते. कधी कधी वापरते मी, रेग्युलर नाही. माझे हे घरातले चप्पल आहेत, तसं अगदी काहीतरी जास्त दुखायला लागले तरच मी वापरते. जास्त काही मला घरात चप्पल वापरणं तसं आवडत नाही. तसं तर गरज असेल तर वापरायला हवी, कारण हे आपले घरातले असतात, आपण ते काय बाहेर वापरत नाही. आणि मी सगळं पूर्ण घर स्वच्छ करून घेतलेलं आहे. केसांना मेहंदी लावलेली आहे, ती सुकेस्तोवर म्हटलं आता काय काम करायचं, तर फरशी पुसायचीच होती, म्हणून म्हटलं केसं वाळेस्तोवर असली काहीतरी कामं करून घ्यावीत. दुपारच्या जेवणामध्ये आज माझ्याकडे आहे शेपूची भाजी. खूप दिवसांनी शेपूची भाजी करायला घेतलेली आहे. आणि शेपूची भाजी तुम्हाला थोडक्यात मी सांगते कसं करते.
सगळ्यात आधी मी मुगाची डाळ
भिजत घातलेली आहे आणि याच्यामध्ये मी खूप सारा लसूण, मिरची याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. कारण की पालेभाज्या म्हटल्या ना, एकतर मी मोठी मिरची कट करून टाकते किंवा अशी अगदी बारीक मिक्सरला लावून टाकते, म्हणजे ते खाताना तोंडामध्ये येत नाही. आमच्या घरात मिरची आमच्या साहेबांना तोंडामध्ये आली ना किंवा तिखट लागलं की त्यांना भयानक ते त्रास होतो. त्याच्यामुळं मग त्यांच्याकडून ओरडून घेण्यापेक्षा म्हणा किंवा त्यांनी भाकरी भाजी न खाण्यापेक्षा आपण काहीतरी असा इलाज करावा. एवढ्या वर्षाची आता सवय झालेली आहे मला, तर मी बारीकच करते. किंवा तुम्हाला जर अख्खे तुकडे टाकायचे असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. खूप सारा कांदा पण घालायचा, म्हणजे लसूण आणि कांदा खूप सारा घातला ना ह्या भाजीला तर खरंच खूप छान होते. आणि व्यवस्थित कांदा वगैरे परतून झाला की मग डाळ, आपण जी मुगाची डाळ भिजत घातलेली असते ना, ती थोडीशी एक दोन तीन मिनटं चांगली वाफवून घ्यायची. म्हणजे भाजीमध्ये की नाही बिना पाण्याची पण ही भाजी शिजते. भाजी टाकून झाली ना तर मी अगदी नीट व्यवस्थित परतून घेते आणि मगच मीठ टाकते, कारण की भाज्या थोड्याशा अशा परतून घेतल्या ना की त्या थोड्याशा कमी होतात.
तुम्ही जर फोडणी डाळ नाही टाकला तर मग पाणी टाकायला लागतं, शिजत नाही लवकर. म्हणजे काही काही भाज्यांवरती डिपेंड असतं. कधी कधी भाजीमध्ये जास्त मॉइश्चर असतं, कधी कधी नसतं, त्याच्यामुळं असं होतं.
पालेभाज्या सगळ्याच पालेभाज्यांचं बघा हा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे की नाही आधी तुम्ही नवशिके असाल, नवीन मुली असतील शिकण्या म्हणजे भाज्या स्वयंपाक करणाऱ्या, तर त्यांच्यासाठी सांगते की माझं असं बऱ्याच वेळेला व्हायचं की लहान असताना, म्हणजे जेव्हा आपण स्वयंपाक आपण शिकतो ना तेव्हा भाज्यांमध्ये की नाही मीठ मी असंच टाक आधी टाकायची मग ते खारट व्हायचं. त्याच्यानंतर आपल्याला अनुभवातून अशा बऱ्याच गोष्टी आपण शिकत जातो. म्हणून पण ही एक टीप तुम्हाला सांगते, कधी पण भाजी की नाही परतून झाली थोडा वेळ झाकून की मगच आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं. आणि वरती की नाही ताट ठेवून असं त्याच्यावरती पाणी ठेवून जर तुम्ही ही भाजी शिजवून केला ना तर खूप छान टेस्ट येते. आणि ह्या भाजीबरोबर आमच्या गावाकडे की नाही तांदळाची भाकरी करतात, पण आज काय मी तांदळाची भाकरी करणार नाही आहे, कारण की तांदळाची भाकरी मग मलाही खाता येत नाही. आणि मग काय दोघांसाठी वेगवेगळं करत बसायचं आहे. माझ्याकडे तांदळाचं पीठ, मग ते आमच्या साहेबांना चालते, त्यांचं काही नसते बा, की फक्त त्यांना तिखट आणि खारट ह्या दोन गोष्टी नसल्या तर बाकी त्यांना काहीही द्या सगळं चालतं त्यांना. फक्त पोरांचेच खूप नखरे असतात, सगळ्यांच्या घरात पोरांचे नखरे असतात, त्यामुळे चालायचंच. तर मी नाचणीचं आणि ज्वारीचं जे पीठ दळलं होतं माझ्या पिठाच्या गिरणीमध्ये ना, तेच घेतलेलं आहे आज भाकरीसाठी. मी तर सगळ्या पिठांमध्ये गरम पाणी घालूनच भाकरी करते. जर तुमच्याकडे विदाऊट गरम पाण्यात जर भाकरी येत असेल तर करू शकता, पण गरम पाणी घालून केलेली भाकरी चवीला पण चांगली लागते आणि आपल्याला मळायला पण पीठ सोपं जातं.
तर वहिनींची anniversary party आहे बोंद्रे वहिनींची, तर त्यांना मी घेतलं आहे कप सेट. गिफ्ट काय देऊ आता, जाता जाता आम्ही घेतलं, मी म्हटलं गेलो तर पॅकिंग पण केलं नाही. चालतंय मैत्री तेवढं <laughs> नाही हो. <laughs> येता येता आम्ही घेतलं, आता कुठे तिथं पॅकिंग वगैरे काही करून मिळत नाही ना. चालेल पण हॅपी अॅनिव्हर्सरी. कुठे गेल्या मॅडम?
हो, तुम्ही डीमार्टला जाऊन आल्या.
हां, अॅनिव्हर्सरी भाऊ तुम्हाला पण दहा वर्ष झाली ना?
उद्या कधी जाणार गुरुवार?
अहो पण तुम्ही साडी नेसायला पाहिजे होती,
नको, जाऊ दे आता.
एवढ्या क्यूट दिसायलाय पण साडी कुठं आहे?
अरे आम्ही काय आणलं नाही.
राहू द्या हो. म्हणून मी अचानक बोललो.
अरे सगळ्यांनी हात लावा ना.
हा.
आहे ना चार पाच जणी आहे ना, पर्याय.
एकत्रच लावू का?
शपथ सुटली का नाही माहीत नाही, पण आज फुटली आणि सातही सुटली. आमच्यातलं कोणी जगलं मेलं तरी तुमच्या घरात कोणाला काही फरक पडत नाही रणधीर.
हम्म, त्यालाच हात लावू ना आपण सगळे.
ए थांब थांब या ना.
हां,
तुमच्या त्या सख्या सुने.
Happy anniversary. Thank you. आमचं बाकी
तुम्हाला पण.
happy anniversary to you, happy anniversary to you, God bless you.
हम्म.
खावा की
उषा, तू हे कर.
भावेश.
भावेश पाहिजे होता.
बावीस नाही.
भावेश नाही ना.
म्हणजे तुम्हाला बसायला जागा हो, घ्या, ओके.
तर बोंद्रे वहिनींच्याकडून आम्हाला स्पेशल पाणीपुरी पार्टी आहे अॅनिव्हर्सरीची.
काय खायचं खा.
चौथी तिकडे.
हा आले तर चौचत तुला.
मी मी पण असं होतो.
अरे वयास पाणीपुरी खाऊन राहायचं काय?
हा, संपवायचंय का?
नाही बाबा, घरात
होय, लवकर लवकर आठवा, मला जाऊन स्वयंपाक करायचा आहे.
त्यांना स्वयंपाक करायचा.
करतात.
जेवण जेवण बी जा ना, जेवून जा ना.
हा, जेवण करावं.
नको नको, जेवण बिवण काय.
तुम्हीच बनवा ना तुम्हीच.
आली.
तुम्हीच बनवा, तुम्हीच खा.